जय महाराष्ट्र. जर तुम्हाला कोणी कमी किमतीमध्ये किंवा मी म्हणू शकतो नॉर्मल किंमतमध्ये सुद्धा जर गुंठेवारी प्लॉट विकत असेल तर अशा प्रकारे हा प्लॉट घेणे योग्य आहे की अयोग्य हे आपण समजून घेऊ. बघा, जी माहिती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला आज सांगत आहोत ती अकोला महानगरपालिका क्षेत्रात मी काम करतो तर त्याप्रमाणे ही माहिती असेल. याला तुम्ही या व्हिडिओला तुम्ही रेफरन्स व्हिडिओ म्हणून घेऊ शकता. व्हॉटेवर जे डॉक्युमेंट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे इतर नगरपालिका किंवा महानगरपालिकामध्ये हे चेंज होऊ शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ संपल्यानंतर जर तुम्हाला गुंठेवारीबद्दल परिपूर्ण माहिती हवी आहे तर तुम्हाला दोन कामे करायची आहेत. सर्वात पहिले जी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहे नेमकं गुंठेवारी प्लॉट काय असतो हे तुम्ही समजून घ्या आणि त्यानंतर महत्त्वाची स्टेप ती म्हणजे असे की जे प्रत्यक्ष तुमच्या नगरपालिका किंवा महानगरपालिका क्षेत्रातील इंजिनियर किंवा आर्किटेक्ट असतील रजिस्टर्ड त्यांची भेट घ्या आणि त्यानंतरच तुम्ही हा संबंधित गुंठेवारीचा प्लॉट विकत घ्यायचा की नाही घ्यायचा हे हा निर्णय घ्या. आता जर मला अकोला महानगरपालिकेच्या पॉईंट ऑफ व्ह्यू सांगायचं असेल तर बघा, माझ्याकडे मध्यंतरी I think चार ते पाच बांधकाम परवानगीच्या केसेस आलेल्या आहेत की ज्या गुंठेवारी प्रकरणातील आहेत, म्हणजे त्यांना महानगरपालिकेकडून ऑर्डर मिळालेली आहे, म्हणजे ते प्रकरण गुंठेवारी रेग्युलाइज झालेलं आहे. पण तरीसुद्धा हे प्रकरण इतर जे प्लॉट असतात, एन ए झालेले प्लॉट असतात त्यांच्या मानाने यामध्ये अडचणी कोणत्या येत आहेत ते मला तुमच्यासमोर ठेवायचं आहे. सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे हे की जर तुम्ही गुंठेवारी प्लॉट घेत असाल तर तो रेग्युलराईज करणे सर्वात पहिली अट राहणार. म्हणजे आधी तुम्हाला हा वेळ आणि पैसा गुंठेवारी प्लॉटला रेग्युलराईज करण्यामध्ये द्यावा लागेल. ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा की ठीक आहे, तुम्हाला महानगरपालिकेने जसं अकोला महानगरपालिकेने प्लॉट हा रेग्युलराईज करूनसुद्धा दिला, म्हणजे गुंठेवारी प्रकरण तुम्ही सादर केल्यानंतर तुम्हाला संबंधित ऑर्डर आणि संबंधित नकाशासुद्धा मिळाला गुंठेवारीचा, पण तरीसुद्धा जर तुम्ही केस सबमिट केली असेल, जशी मी माझ्या लॉग इनवरून काही केसेस सबमिट केल्या, त्यानंतर तुम्हाला करेक्शन येतो की तुम्ही तुमच्या प्लॉटची जो तुम्ही गुंठेवारी ज्याची केलेली आहे, प्रकरण सादर केलं होतं, त्याची तुम्ही मोजणी करून घ्या भूमी अभिलेख करून. आता बघा, ज्यावेळी तुम्ही मोजणीचा विषय करता, सरकारी मोजणी म्हणू किंवा भूमी अभिलेखची मोजणी, तर यामध्ये सुद्धा तुम्हाला खर्च होणार आहे आणि वेळ जाणार आहे. तर एक गोष्ट मला सांगायची आहे की जर तुम्ही एन ए प्लॉट घेऊन बांधकाम परवानगीसाठी प्रकरण सादर करत असाल तर त्या केसमध्ये हा वेळ जास्तीत जास्त जो सरकारी नियम आहे त्याप्रमाणे आपण म्हणू शकतो कायदेशीरपणे साठ दिवस किंवा दोन महिने लागू शकतात. पण ज्यावेळी तुम्ही गुंठेवारी प्रकरण एखाद्या इंजिनियर किंवा आर्किटेक्टकडे बांधकाम परवानगीसाठी घेऊन याल त्या केसमध्ये सर्वात पहिले तर तुम्हाला रेग्युलराईज करायला सांगतील गुंठेवारी प्रकरण आणि त्यानंतर मोजणी मोजणी तयार करायला सांगतील. म्हणजेच काय की तुमचा हा वेळ जास्त लागणार आणि खर्चसुद्धा जास्त होणार as compare to N A plot. त्यामुळे बघा, तुमच्याकडे वडिलोपार्जित म्हणू शकतो किंवा तुम्ही आधीपासूनच जर तुमच्याकडे गुंठेवारीची प्लॉट असेल तर त्या केसमध्ये तुमच्याकडे पर्याय नाही आहे, त्याला तुम्हाला रेग्युलराईज करायचं आहे, मोजणी करून घ्यायची आहे, त्यानंतर त्यावर बांधकाम किंवा आपण म्हणू शकतो की बांधकाम परवानगीसाठी प्रकरण सादर करायचं आहे. पण तुमच्याकडे ऑप्शन आहे की मला गुंठेवारीमधील प्लॉट घ्यायचा आहे की एन ए झालेला प्लॉट घ्यायचा आहे. नॉर्मल प्लॉट म्हणतो मी इथे, एन एचा अर्थ तुम्ही सध्या नॉर्मल म्हणजे जो गुंठेवारी व्यतिरिक्त प्लॉट आहे असा प्लॉट जर तुम्हाला घ्यायचा आहे तर माझं मत असं राहणार की जरी तुम्हाला कमी किंमत देऊन गुंठेवारीमध्ये प्लॉट मिळत आहे पण त्यापेक्षा जर तुम्हाला वेळ हा महत्त्वाचा विषय असेल, पैसा पैसा तर मी ते थोडा वेळ बाजूला ठेवतो कारण की पैशाचा मुद्दा गुंठेवारीमध्ये प्लॉट तुम्हाला स्वस्त पडू शकतात मोस्ट ऑफ the केसेसमध्ये. पण बघा, जर तुम्हाला वेळ ही महत्त्वाची असेल तर त्या केसमध्ये मी गुंठेवारी प्लॉट घेणे हे हा तुमचा एक अयोग्य निर्णय असू शकतो, कारण की रेग्युलराईज करणे, त्यानंतर मोजणी करणे यामध्ये तुमचा वेळ हा जाणारच आहे. आता राहिली गोष्ट खर्चाची किंवा पैशांची, तर कोणता प्लॉट स्वस्त आपल्याला पडत आहे? नक्कीच आपल्याला गुंठेवारीचा प्लॉट हा स्वस्त पडत आहे, पण त्यामध्ये वेळ जात आहे. आता वेळ ही जर तुम्हाला अडचण नसेल तर माझं फक्त एक सजेशन राहणार की ज्यावेळी तुम्ही प्लॉट विकत घेतात, शक्यतोवर ज्या व्यक्तीकडून तुम्ही हा प्लॉट विकत घेतात त्यांनाच तुम्ही डिमांड करा की हा प्लॉट आम्हाला रेग्युलराईज करून द्या, त्यानंतर या प्लॉटची तुम्ही मोजणी करून द्या, वॉटेवर जो काही खर्च असेल तो आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत. याचं मी रिझन तुम्हाला सांगतो. ज्यावेळी तुम्ही समोरच्या व्यक्तीकडून कागदपत्र घ्याल, बघा त्या व्यक्तीकडे तो प्लॉट वर्षानुवर्ष होता, त्यांच्या वडिलांनी म्हणा किंवा आजोबांनी वॉटेवर त्यांच्याकडे तो आधीपासून होता, म्हणजे त्यांच्याकडे डॉक्युमेंट मिळणे, त्यांच्या नावाने डॉक्युमेंट मिळणे हे फार इझी आहे. पण जेव्हा तुम्ही ती खरेदी कराल, तो गुंठेवारीचा प्लॉट तुम्ही घ्याल, त्यानंतर काही डॉक्युमेंट्स असे असू शकतात की जे तुम्हाला लवकर मिळतील नाही, जे तुम्हाला रेग्युलराईज करण्यामध्ये आणि त्यानंतर मोजणीसाठी लागतात. तर अशा केसमध्ये माझं सजेशन राहणार की जर तुम्ही पैशासाठी कमी पैशामध्ये आपल्याला मिळत आहे, कमी रेटमध्ये मिळत आहे म्हणून जर गुंठेवारी प्लॉट घेत असाल तर अगदी योग्य निर्णय आहे. पण ॲडिशनली त्यांच्याकडून तुम्ही ही रेग्युलराईज करणे आणि मोजणी करून घेणे हे कामं तुम्ही त्यांच्याकडून जर करून घेतले तर तुमचा वेळ वाचू शकतो, तुमचा त्रास वाचू शकतो. पैशाचा मुद्दा असा आहे, हा तुमचा आणि त्यांच्यामधला निर्णय राहणार की ते पैसे तुम्ही देणार की ते स्वतः भरतील. मोस्ट ऑफ the केसेसमध्ये हे पैसे तुम्हालाच द्यावे लागतील आणि देण्यामध्ये काही तोटाही नाही आहे, कारण की आपली जी केस आहे एक क्लिअर किंवा आपण म्हणू शकतो क्लिअर टायटल प्लॉट आपल्याला मिळत आहे. धन्यवाद.